तुम्ही रोज पेन किलर, वेदनाशामक औषधे घेत आहात का? औषधाचे दुष्परिणाम: ॲस्पिरिन, मळमळ, उलट्या, अपचन, अतिसार, गळून गेल्याची भावना, सुस्ती, खाजवणे, पुरळ येणे, पोटात वर्ण येणे हे सर्वात सामान्य दुष्परिणाम आहेत.
कुठं दुखतो?
काही लोकांना अधिक गंभीर साईड इफेक्ट्सचे, जसे की दम्याचा अटॅक, टिनिटस म्हणजे कानात वाजणे, किडनी खराब होणे आणि रक्तस्राव होऊ शकतो.
असं गुडघ्यात वाकून देतोय का? इथं मारतोय ना?
गरम वाफा, मासिक पाळीमध्ये अनियमितता, हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक देखील येऊ शकतो.
लवणीत गोळा आला.
पेनकिलर औषधे टाळा. एक वेळ Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.
इकडं लागते ना? हाताला मुंग्या येते का?
औषधापासून सुटका मिळवा. धन्यवाद.
पहिल्या चालण्यात आणि आता चालण्यात बदल झाला का? जमताय ना? पहिले येत नव्हतं ना? दुखत होतं ना?
गुडघा म्हणजे आहे, ही दुखत होती.
ठीक. आता किती फरक वाटतोय?
बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी वाटतंय ना?